Vlog eighty-six.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता आहे साईडवरती आपलं काम चालू आहे तिथे बघा समोर तो जिन्याचा टॉप आहे, तो फायनल करायला चालू आहे. आज गुढीपाडवा आहे, पण सकाळी आज आभाळ आहे बघा, तुम्ही बघू शकता सगळीकडे आभाळ आहे. आज सण असून असं आभाळ आल्यामुळे थोडस वेगळंच वाटतंय, कारण एवढे दिवस चांगलं ऊन पडतंय, मग आज अचानक आभाळ, हे असं झालेलं आहे विषय. काही दिवसेंदिवस वातावरण दूषित होते, त्यामुळे चला तुम्हाला सगळ्यांना आज गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त गार हवा सुटली आहे, पण भारी वाटतंय तसं. चला आपण आपले काम करून घेऊ. मित्रांनो, साईडवरून चाललंय हे बघा, लिंबाचा पाला घेतला इथून मागून. चला आता आपण जाऊया घरी, जाऊन गुढी उभं राहायची आहे. मित्रांनो, साईडवरून घरी आले, हे बघा काय घेतोय आता. आता वाजले साडेआठ, काम चालू झालेले आहे. हे बघा, मम्मी इथे येळवण्याची आमटी बनवते, तिकडं पुरण बनवायचं चाललंय, गुढीपाडव्याची तयारी आहे. आणि तिकडं आहे भजीचं भज्याचं पीठ, ते बनवायचं काम चाललंय आता. आणि आज स्वामींच्या सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे, सॉरी उद्या आहे, आज नाही उद्या आहे. त्यामध्ये यातला आवाज आता तुम्हाला येत असेल, स्वामी समर्थांचे गाणे चालू आहे. आपल्याला टाइम भेटला तर इकडे जाऊन येऊया. चला मी आता मला बांबू धुवायचं आणि बांबू धुवून घेतो आणि कपडे चेंज करतो, मस्त मध्ये कपडे घालतो, आपण गुढी उभारूया. मित्रांनो, गुढी बघा तयार केली आहे, आपण गुढी उभारूया. हे बघा मित्रांनो, गुढी उभारली, आता तिची पूजा करायची आता. मित्रांनो, आपण गुढी यासाठी उभारतो कारण हिंदू नववर्षाची सुरुवात आणि यासाठी आपण गुढी उभारतो. बाकीची जर माहिती आपल्याला युट्यूबवर मिळून जाईल, पण सांग मोठे लोक सांगतात की प्रभू श्रीरामाने अयोध्येत माघारी आले होते, त्यामुळे हे गुढी उभे राहते आणि याचे सांगण्यात आलेले आहे आपल्या पूर्वजांनी, यासाठी गुढी उभारली जाते. आणि निसर्गात बघा तुम्ही, हा आपला मराठी चैत्र महिना, या महिन्यापासून झाडांना पालवी हे फुटायला चालू होते, त्यामुळे आपण गुढी साजरी करतो, गुढीपाडवा साजरा करतो.
मित्रांनो, गुढी भरून झालेली आहे, नाश्ता वगैरे झाला आहे. बघा मम्मी पोळ्या बनवते, भजे वगैरे बनवून झालेत, पापडे हे तळून, हे बघा पोळी. मित्रांनो, घरून साईडवर आले, आता चालत आलोय, गाडी नव्हती त्यामुळे आता आलोय. चला जाऊया वरती. हे बघा वरती आलोय. आता पहिलं पाणी मारायला चालू केले आपण इकडे, आपलं वरती काम चालू आहे. सगळं पाणी वरच तर आपण वरती जाऊया. आपलं काम इथे बघा चालू आहे. मित्रांनो, साईडवरून घरी आलोय जेवण्यासाठी. हे बघा आज गुढीपाडवा, त्यामुळे पुरणपोळी, पापडी, कुरवडी आणि भजी, अं, आमटी आणि गुळवणी आणि दूध. चला घेऊया. हे आमटी पितोय पहिल्यांदा, आमटी मस्त लागते प्यायला. मस्त आमटी झाली. चला जेवण करून घेतो आणि साईडवर जायचंय. भेटतो तुम्हाला डायरेक्ट मी साईडवर. आपला जिन्याचा टॉप आहे ह्या बंगल्याचा. ते बघा त्या दिवशी परवा दिवशी आपण हा केला इकडचा, त्यात आता पाणी भरून ठेवले आणि हा आता आपण केलाय फायनल. तुम्हाला ह्या बाजूने पण दाखवतो, हे बघू शकता तुम्ही. चला आता आपण जाऊया घरी. आता वाजलेत साडेतीन. आम्ही सकाळी सव्वा सात सात वीस पर्यंत आलो होतो. सकाळी लवकर काम चालू केलं. तर चला आता जाऊया घरी पटकन. तर मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरीच. मित्रांनो, घरी पोहोचलो. चला पाय धुऊया, आंघोळूया. खूप झाली आणि पाणी पिलं नाही तहान लागली तुम्हाला, लय गरम होतंय. असा पूर्ण दौरा पडला, मस्त मध्ये थंड पाणी घ्यायला लागलं. मित्रांनो, घरी येऊन डायरेक्ट आंघोळच केली, म्हटलं फ्रेश वाटते एक मस्त माही. आता परत थंडगार पाणी पिऊया म्हणलं. घरघर पाणी घेतो.
हातातलं पाणी मस्त मध्ये पाणी पिऊन झाले. थोडा वेळ जरा मोबाईल चार्जिंग लावून आणि थोडासा आराम करू. मित्रांनो, मस्त मी थोडासा आराम केलेला आहे दहा पंधरा मिनिट. चला आता आपण चहा ठेवूया. चला पटकन चहा बनवून घेऊ आपण आता. मित्रांनो, मी दोनदा चहा बनवला, दोनदा चहा खराब झाला. मग मी म्हणलं जाऊन दे, आता मम्मीलाच बनवायला लावू, मम्मीलाच बनवायला लावला. काय होतं की दूध तापवलं नव्हतं उन्हाळ्यात. काय होतं, पहिलं दूध तापवलं नाही, डायरेक्ट चहा बनवायला घेतलं तर दूध दूध तापवलं नसल्यामुळे चहा खराब होतं. दोनदा झाल्यामुळे आता मम्मीला बनवून दिलाय. चहा घेतोय, चहा पितोय आता. चहा पिऊन मला मित्राबरोबर जायचे, तो येतोय, तिची वाट बघत बसलोय मी. चला आता आवरून घेतो मी. चला आता आपण गुढी उतरून घेऊया. पाच वाजून गेलेत. अं, गुढी उतरवायला नैवेद्य दाखवायचा गुळाचा. चला दाखवूया आपण. हा नैवेद्यच ठेवून हे बघा उतरवली. एका हातात मोबाईल आणि एका हातात गुढी, त्यामुळं व्हिडिओ काही व्यवस्थित येईना. आता बघा मस्त दिसते. चला आता मी हे उतरून घेतो पूर्णपणे. मित्रांनो, आजची आपली सगळी कामं झाली आहेत. गुढीपाडवा सण आपला चांगला गेलेला आहे. मी मित्राबरोबर बाहेर गेलो, मित्र म्हणला काय ब्लॉग बिग बनवू नको, जरा माझ्यावर फेर जरा राहा. त्यामुळे मी काय ब्लॉग बनवला नाही. तो पुण्याला असतो, त्यामुळे म्हणला की आज आपला आपण गप्पा व्यवस्थित मारू, खूप दिवसातून भेटलो वगैरे. चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.